नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी खमंग, कुरकुरीत, अजिबातही तेलकट न होणारी व विशेष म्हणजे झटपट तयार होणारी पोह्याची चकली करणार आहोत. चकलीसाठी आपल्याला तीन मुख्य घटक लागणार आहेत. त्यापैकी पहिला घटक लागणार आहे पोहे. तरी ते एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे कांदे पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच इथे पोहे वापरायचे आहेत. हे पोहे आपल्याला 2 मिनिटांसाठी एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने इतर सर्व पदार्थ मोजून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर पोहे चांगले कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. इथे लगेचच गॅस बंद करून पोहे एका ताटामध्ये काढून घेऊयात व पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. पोहे चांगले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया व आपल्याला पोह्याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तरी ते तयार झालेली पोह्याची पावडर मैदा चाळायच्या चाळणीमधून चाळून घेऊया. पावडर चाळून घेतल्यानंतर जो काही गाळ राहिलेला आहे तो परत एकदा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया व त्याच भांड्यामध्ये चकलीसाठी लागणारा दुसरा घटक घालून घेऊया. तर दुसरा पदार्थ आपल्याला लागणार आहे भाजकी डाळ, यालाच डाळवं असेही म्हणतात. इथे अर्धी वाटी भाजकी डाळ मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी पावडर तयार करून घेऊया. तर ही भाजक्या डाळीची पावडरही चाळून घेऊया. इथे आपण ही सर्व पिठे चाळण्यासाठी मैद्याची चाळण वापरली असल्यामुळे आपली चकली अजिबातही तुटणार नाही. चकलीसाठी आपल्याला तिसरा पदार्थ लागणार आहे तांदळाचं पीठ. तरी ते ज्या वाटीने आपण एक वाटी पोहे घेतलेले होते त्याच वाटीने इथे 1.5 वाट्या तांदळाचं पीठ घालून घेऊया. इथे मी रेशनच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. हे पीठही चाळूनच घेतलेलं आहे. आता मोहन म्हणून यामध्ये पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 5 चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल घालून घेऊया. हे तेल चांगलंच गरम असल्यामुळे हाताने मिक्स न करता अशा प्रकारे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरच हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पिठाला चांगलं चोळून घेतल्यानंतर यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मी 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट वापरू शकता. चवीपुरतं मीठ, 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता हे सर्व पदार्थ या पिठामध्ये घालून घेऊया व चांगलं मिक्स करून घेऊया. चकलीसाठी कुठलाही बाहेरचा महागडा मसाला आणायची अजिबातही गरज नाही. हे सर्व पदार्थ वापरूनही चकली एकदम मस्त तयार होते. सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर इथे 2 वाट्या उकळून घेतलेलं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी या पिठामध्ये घालून घेऊया व चमच्याने हे मिश्रण असं ओबडधोबड मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला 2 वाट्यापेक्षा जास्त पाणीही लागू शकते, परंतु आत्ता या स्टेजला इथं 2 वाट्या पाणीच वापरायचं आहे. हे मिश्रण ओबडधोबड मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी पीठ चांगलं उकडून घेऊया. तर इथे 15 मिनिटं झालेली आहेत. इथे आपलं पीठ चांगलं फुगलेलं आहे. अजूनही हे पीठ बरंचसं कोमट आहे. आता ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मिळतो अगदी त्याचप्रमाणे इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरज वाटली तर इथे कोमट पाण्याचा वापर करून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. चकलीचं पीठ आपल्याला खूप जास्त घट्टही मळायचं नाही व खूप जास्त पातळही करायचं नाही. अगदी हलकंसं सैलसर असं हे पीठ मळून झाल्यानंतर यातील एक गोळा तोडून शेवग्यामध्ये घालून घेऊया. या शेवग्याला खाली चकली करायची चकतीही घालून घेतलेली आहे. चकली करण्यासाठी असा हा शेवगा गोलाकार फिरवून 3 वेढे होतील अशी चकली करून घेऊया व शेवटचं टोक चांगलं मिटून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली तेलात सोडल्यानंतर ती सुटणार नाही. इथे मी थोड्याशा मोठ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार छोट्याही चकल्या करू शकता. इथं आपलं हे चकलीचं पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं असल्यामुळे चकल्या अजिबातही तुटत नाही, तसेच चकल्यांना छान असे काटेही आलेले आहेत. चकल्या करत असतानाच तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल आता हलकंसं गरम झालेलं आहे. आता उलटण्याच्या साहाय्याने चकली उलटण्यावरती घेऊन अशी एकदम हलक्या हाताने तेलामध्ये सोडून देऊया. इथे 3 चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर मध्यम आचेवरती या चकल्या तळून घेऊया. चकल्या हलवायची लगेचच गडबड करायची नाही. 2 मिनिटांनंतर चकली उलट बाजूने तळून घेऊया. चकली उलटण्याची लगेचच गडबड केली तर चकली तेलामध्ये तुटू शकते व विरघळू शकते. 2 ते 3 वेळा चकल्या उलटपालट केल्यानंतर चकल्यांना हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येऊ लागलेला आहे. आपल्याला ह्या चकल्या खूप जास्त प्रमाणामध्येही तळून घ्यायच्या नाहीत, नाहीतर चकलीची चव बिघडू शकते, त्या थोड्याशा कडवट लागू शकतात. तर इथे या चकल्या तेलामधून काढून घेऊया. तर अशा प्रकारे राहिलेल्या इथे मी सर्व चकल्या करून व तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्या सर्व चकल्या रेडी झालेल्या आहेत. यातील एक चकली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अशा आपल्या चकल्या बनलेल्या आहेत व एकदम पोकळ अशा बनलेल्या आहेत. तसेच ते अजिबातही तेलकट झालेल्या नाहीत व चवीलाही एकदम अप्रतिम झालेल्या आहेत. कसल्याही प्रकारची भाजणी न करता अगदी घरगुती साहित्यामध्ये आपल्या ह्या चकल्या तयार होतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या चकल्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवले पदार्थ खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.